नमस्कार मित्रांनो, आपल्या मुलामुलींना शाळेत ने आण करण्यासाठी शाळेतर्फे किंवा खाजगी बस सेवेचा वापर केला जातो. शाळेकडून बससेवा असेल तर त्याची फीससुद्धा आपल्याकडून वसूल केली जाते. पण ने आण करताना आपल्या मुलाशी स्कूल बसवाले कशी वागणूक देतात हे आपल्याला माहीत नसते आणि काही मुले आपल्याशी स्पष्टपणे सांगू शकत नाहीत. या सर्व प्रवासातील वागणुकीवर लक्ष ठेवण्यासाठी राज्य शासनाकडून कडक नियमावली ही जून 2025 पासून लागू केलेली आहे. ती काय आहे ते आज आपण पाहूया. महाराष्ट्र परिवहन विभागाकडून खाजगी स्कूल बसेससाठी नवीन नियम लागू केले. त्यापैकी या सर्व खाजगी बसमध्ये CCTV कॅमेरे बसवणे बंधनकारक केले आहे. तसेच शाळेत या CCTVवर देखरेख करण्यासाठी एक ऑपरेटरची नियुक्ती करणे बंधनकारक केले आहे, ज्यामुळे आपल्या मुलाशी काही गैरवर्तन होणार नाही. तसेच ही बस कुठे जाते, कोणत्या मार्गाने जाते, ठरलेला मार्ग सोडून दुसरीकडेच गेली होती का, हे पाहण्यासाठी GPS tracking system बसवणे बंधनकारक केले गेले आहे. याबरोबरच या बसमध्ये प्रत्येक सीटजवळ एक पॅनिक बटन बसवणे बंधनकारक केले आहे, ज्यामुळे एखाद्या विद्यार्थ्याला काही त्रास होत असेल तर त्याने ते बटन दाबल्यास ते थेट शाळेतील ऑपरेटरला समजणार आहे आणि ड्रायव्हरलाही समजणार आहे. याबरोबरच अग्निशामक स्प्रिंकलरची व्यवस्था या प्रत्येक बसमध्ये बंधनकारक केली आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी या सर्व सुरक्षा यंत्रणाचा योग्य प्रकारे वापर सुनिश्चित केला जाणार आहे. या सर्व नियमाचे पालन न करणाऱ्या स्कूल बसवर कठोर कारवाई केली जाणार आहे. राज्यात विविध शाळा आणि खाजगी ऑपरेटरद्वारे चालवल्या जाणाऱ्या स्कूल बसेसच्या कार्यपद्धतीच्या अनेक तक्रारी ह्या पालकाकडून मोठ्या प्रमाणात आल्यामुळे हा निर्णय शासनाने घेतला आहे. या अगोदर बरेच बस चालक मद्यप्राशन करून गाडी चालवणे तसेच विद्यार्थ्यांना मारहाण किंवा इतर अनुचित प्रकार उघडकीस येत असल्यामुळे विद्यार्थ्याच्या सुरक्षिततेसाठी आणि पारदर्शकता यावी यासाठी हा निर्णय खूप महत्त्वाचा होणार आहे. ज्या शाळा किंवा बस ऑपरेटर पालकाकडून वाहतूक शुल्क आकारतात त्यांच्यासाठी ही वाहतूक प्रणाली बंधनकारक असणार आहे. त्यामुळे आता पालकांना निश्चिंतपणे आपले काम करता येणार आहे. आपला मुलगा किंवा मुलगी शाळेत जाताना किंवा शाळेतून येताना तो घरी सुरक्षितपणे येणार आहे आणि बसमध्ये होणाऱ्या गैरवर्तनाला आळा बसणार आहे. आपल्या विद्यार्थ्याची चिंता आता महाराष्ट्र परिवहन विभागाकडून थोडीशी कमी केली, त्यामुळे त्यांचे सर्वांचे धन्यवाद.